मित्रांनो, सगळ्यात एक नंबर क्वालिटी बच्चे बघायला भेटले गुजरीमध्ये. भाऊ, थोडं पुढे घ्या ना बच्चे. नाही नाही, तू नाही, तू नाही. हा मित्रांनो, गुजरीमध्ये. भाऊ, कुठून आणली एवढी भारी क्वालिटी?
धुळातून गेलते आम्ही.
धुळ्यातून घेतली होती?
हा.
कोणाकडनं घेतली होती?
ए व्यापारी.
इरफानकडनं.
हा.
अच्छा, मग आता विकायला लगेच आणले?
आणि 4 महिने झाले त्यांना.
4 महिने झाले. एक नंबर गेले बच्चे. काय किंमत आहे?
8-8 हजार रुपये, 8,000 रुपये.
8,000 प्रमाणे. मित्रांनो, 4 महिने अगोदर घेतले होते, आता 8,000 रुपये सांगतोय भाऊ. एक अजमेरीमध्ये, बाकी गुजरीमध्ये, बाकी थोडं कोटामध्ये मिक्स आहे. हां हां, इकडचा.
घरी अजून 25 आहे, 28 28 28.
घरी अजून 25 आहेत, 28 आहेत. याच मापाचे आहे का?
नाही, साईज मोठी ती. हे नंतर घेतले 5.
साईज मोठी का? अच्छा अच्छा.
हा.
खस्सी का आंडू आहे?
नाही, आंडू आंडू.
आंडू आहे का? तो कुठलं गाव तुमचं?
वागडू.
वागडू. हे वागडू, वागडू.
वागडू वागडू.
4 किलोमीटर इथून. तुमचा मोबाईल नंबर सांगा कोणाला.
9579 14 62 55 62 55.
9579 14 62 55. काय नाव भाऊ?
नंदू पाटील.
नंदू पाटील. मित्रांनो, हे बघा बच्चे एकच नंबर क्वालिटीवर केले त्यांनी. जेव्हा घेतले तेव्हा छोटे होते का मला?
हा, लय छोटे होते. 5 अलग गेलते, ते 25 एक कडे गेलते.
हां, 25 एक सोबत गेले होते आणि हे आलं घेतले 3 महिन्यापूर्वी.
हे आता गेलते मागं 3 महिन्यापूर्वी. त्यांना 6 महिने झाले घरी.
अच्छा, म्हणजे 6 महिने बच्चे असतील का? 6 6.5 महिन्याचे.
नाही, हे नाही, हे 4 4.5.
अच्छा मित्रांनो, बच्चे एक नंबर आहे.
20-22 किलोचे बच्चे ते.
हे बघा, हा मुंडामधील एक नंबर गुलाबी स्किनमध्ये मित्रांनो, एकदम मस्त. बाकी इकडे कलरमध्ये पण आहे. कोणी मागितले का आता?
मागणी चालू आहे. 8 प्रमाणे मागताय, आम्ही 8.5 म्हणतो.
8 8.5 म्हणतात. चालतं, ठीक आहे. नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, आज 28 सप्टेंबर 2024 रोजी तुम्हाला मी चाळीसगावमधील बकरी बाजार दाखवणार आहे. मित्रांनो, चाळीसगाव हा जळगाव जिल्ह्याचा तालुका असून हा बाजार दर शनिवारी भरतो. या बाजारामध्ये तुम्हाला पालतूसाठी ज्या शेळ्या असतील त्या खूप चांगल्या आणि उच्च दर्जाच्या बघायला भेटतील आणि ज्या किंमत वगैरे मित्रांनो ते देखील तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार की आजचा बाजारभाव नेमका काय असणार याचा आणि कशी क्वालिटी आजच्या बाजारामध्ये आलेली. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, व्हिडिओला लाईक करा, तुमच्या कमेंट्स तेही सांगा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून तुमच्यामध्ये अशी नवीन नवीन व्हिडिओ होतील. तर चला मित्रांनो, बाजाराला सुरुवात करू, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. रवी भाऊ नमस्कार. किती शेळ्या आहेत आज? 6 होत्या का? किती दिल्या मग? हे 4 दिल्या का? मित्रांनो, या 4 बकऱ्या दिलेल्या आहेत.
कुठल्या हो तुम्ही? तुम्ही घेतल्या का?
हा.
डांबरूनचे का?
हा, यांनी घेतलं.
कशा घेतल्या?
9,000.
9,000 आणि एक. बच्चे पण त्याच्या खाली?
नाही, तोलावर आहे चारी.
ते बच्चे कोणाचे?
तोलावर आहे चारी.
अच्छा, ते चार तोलावरती 9,000 प्रमाणे.
9,000.
डांबरूनचे का?
हा, डांबरून.
हे बघा मित्रांनो, चारही बकऱ्या गाभणे आहेत. आता यांचं काय सांगताय?
तुमचे दोघांचे 15,500.
दोघांचे 15,500.
एक मागताय 8ला, एक मागून 6.5.
अच्छा, मोबाईल नंबर सांगा रवी भाऊ.
8657 63 03 45.
8657 63 03 45. रवी पाटील, नगर देवळा. कोणत्या कोणत्या बाजारात आता?
पुरे बाजारात नगरदेवळा, चाळीसगाव, बडोद, मालेगाव, मेवनबारा, पारोडा, वरखेडी, समजे बाजारात.
अच्छा, वरखेडी. मित्रांनो, या बघा गावराणीमध्ये, ही बघा क्वालिटी गावराणीची.
काय म्हणतो भाऊ?
गाबणी का भाऊ सगळे?
गाबणी तोलावर आहे तुम्ही.
सगळे तोलावरती. काय किमतीत
तीनशे 14,000 प्रमाणे.
सांगायचे? 14. द्या घ्यायचे, द्या घ्यायचे.
11.5 मागताय तुम्ही, 12.5 सांगितले.
11.5 मागता, 12.5 सांगितले.
पुरा गाबणी तोलावर आहे त्या.
अच्छा, मोबाईल नंबर?
7248 9574 85.
7248 9574 85. नाव भाऊ?
शुभम पाटील, नगर.
शुभम पाटील, नगर देवळा. कोणत्या कोणत्या बाजारात राहतात?
पुरे बाजार करतो आपण.
अच्छा, आपल्या भागातले पारोळा असेल, वरखेडी असेल, मालेगाव.
बागात पुरे वरखेडी, पारोळा, मालेगाव, मेवनबारा, चाळीसगाव, वरखेडी.
अच्छा, बाजार दाखवतो तुम्हाला मी. बाजार एवढा आहे, हे बघा एवढा बाजार आहे. हा गावराणीचा आहे. याच्या व्यतिरिक्त इकडे जी खरेदी झालेली व्यापाऱ्यांची, ही खरेदी इकडे बांधलेली आहे. याच्यात बऱ्यापैकी कटिंगचा माल असतो. पालतूसाठी इकडे नगरदेवळाचे व्यापारी सगळे स्पेशल आहेत, जे तुम्हाला पालतूच्या चांगल्या दर्जाच्या शेळ्या तुम्हाला घेऊन देतील, तुम्हाला घ्यायला भेटतील. बाकी इकडे मध्ये बोकड वगैरे जे कटिंगसाठीचे आहेत. आणि इकडे हे जे आहेत हे काठवाडी शेळींचा बाजार आहे, पण आपण हा बाजार दाखवत नाही, कारण की या बाजारामध्ये तुम्हाला उरलेला माल बघायला भेटेल, जो गाडीतला उरलेला माल असतो. जर तुम्हाला चांगली खरेदी करायची असेल तर तुम्ही ती खरेदी घरी जाऊन देखील खरेदी करू शकता. घरी कुठून आले? कन्नडहून आले का? काय घ्यायचे शेळ्या? पाहायला आले ते. अच्छा, भाऊ किती शेळ्या आहेत?
दोन आहे आपल्याकडं.
दोन आहे का?
हा.
किती विकल्या?
दोन इकल्या, दोन राहिल्या.
दोन विकल्या, दोन राहिल्या.
सांगायचे 28,000, जोडीचे 25ला द्यायचे, दोन्ही गाब नाही.
जोडीचे सांगायचे 2800 द्यायचे 2500.
हा, दोन्ही गाब नाही.
दोन्ही गाब नाही.
एक एक महिना माहिती तुझ्या.
भाऊ मोबाईल नंबर?
73 87 43 99 02.
73 87 43 99 02. तुमचं नाव?
राहुल नाना पाटील.
राहुल नाना पाटील, नगर देवळा. मित्रांनो, आता या विकास भाऊच्या शेळ्या आहे.
तोलावर आहेत तिघा बी शेळ्या.
ठीक आहे, तोलावर आहे का? आज फैजपूर मार्केटच्या शेळ्या नाही तुमच्याकडे भाल्या कलरच्या?
आज नाही आहेत.
आज नाही. काय किंमत जोडाची इकडच्या?
जोड्या तिघांची 45 सांगायची, 40,000 द्यायचे आहे.
तिघांचे 45 सांगायचे, 40ला द्यायचे आहेत.
40च्या द्यायचे आहे. हे दोन मागता 31,000ला.
दोघी 21ला मागताय, 31ला मागताय.
32,000चे द्यायचे आहे.
किती द्यायचे?
32.
3200 द्यायचे आहेत. हा हजारचा फरक आहे.
हे मागताय 10,000चे अजून.
अच्छा, मोबाईल नंबर सांगा.
72 19 06.
72 19 06 का?
हा, 69 35.
69 35. विकास पाटील.
तिघे तोलावर आहे. नव्या बकऱ्या आहे.
मित्रांनो, इकडे पण दिसत आहे. गाबणी का चारी? कुठलं गाव? गाव नगरदेवळा. काय किंमत आहे? हा, काय कान प्रमाणे?
16,000 प्रमाणे.
16,000 प्रमाणे. मित्रांनो, चारी बोर्ड आहेत, 16,000 प्रमाणे सांगताय. कोणी मागितलंय का?
हा, मागितले ना.
कसे मागताय?
हे 42,000चे.
चारी मागताय.
50,000 रुपये सांगून दिले मी.
50 सांगितले. मोबाईल नंबर सांगा. Mobile number.
92 92 84 20 34 24.
92 84 20 34 24. काय नाव?
वहाब खाटीक. वहाब वहाब.
वहाब खाटीक.
हा.
दोघी गाबणी. काय किंमत जोडाची? जोडाची 38 सांगताय. कोणी मागितले का आता? कसे मागताय? 30ला मागताय. काय अपेक्षा आहे आपली मग फायनल? 35ची अपेक्षा आहे. मित्रांनो, 17.5 17.5पर्यंत अपेक्षा आहे. गावरानी शेळ्या आहेत. हिचं काय सांगता? 18 सांगायचे. कुठपर्यंत सुटेल? 16ला फायनल.
मोबाईल नंबर 9763202439. तुमचं नाव? सोनू पाटील, नगर तेवढा हा ना. मित्रांनो, एक काठेवाडी शेळीचे बच्चे इकडे विक्री आहेत, म्हणजे त्यांच्याकडनं खरेदी करून, ज्या काठेवाडी व्यापारी आहेत त्यांच्याकडून खरेदी करून इकडे गावरानी त्याच्यामध्ये विकत असतात ते. काय कान प्रमाणे?
क्या क्या काम बोले?
2500 बोले. कोणचं बिलो? मित्रांनो, 2500 प्रमाणे कान आहेत. या असे प्रत्येक बाजारात असतात, कधी कधी असतात. मित्रांनो, शेळी बघा केवढी भारी आहे. ये घरगुती की क्या बाहेर चरने की काम की नाही शायद? घर की काम की ना? मित्रांनो, घरी बांधून ठेवायची कामची. जोडा जोडा. क्या बोले?
इसके 13.5.
13.5. इसके?
इसके 12.5.
12.5, 13.5. गाभण दोनों?
हाँ, दोनों गाभण है, पक्के गाभण. ते दिली गावरान शेळी दिली आता.
किती बकरे दास
बकऱ्या बाकी होत्या ते तिकडे दिले बाकी.
दिले का?
मग नाही, बाकी पडेल ते बकऱ्या.
अच्छा, मोबाईल नंबर सांगा.
7057.
7057 43 7050.
43. 7050.
अलीम शेख ना? वसीम, वसीम काटीक. मित्रांनो, क्वालिटी बघा, अशा क्वालिटीच्या शेळ्या तुम्हाला चाळीसगावमध्ये बघायला भेटतील. नमस्कार. दिली का? केवढ्यात घेऊन दिली? सुलवी का? मित्रांनो, हिचे 15,000 सांगताय. इकडे बघा.
दिले काका.
मित्रांनो, माल खूप येतो चाळीसगावमध्ये, फक्त सकाळपासून तुम्ही आला पाहिजे. सकाळपासून या. 11, 12, 11, 11:30पर्यंत बाजार आवरला जातो. क्वालिटी बघा. आता बघा, ही छोट्या मापाची हिचं काय सांगता. शेतकऱ्यांचा बोकड या.
पकड रो आब.
हो भाऊ, काय किंमत आहे त्याची? किती त्याचे?
रान पकड रो.
हा, मोठ्याचे 20,000 रुपये, याचे 8,000 रुपये. मित्रांनो, याचे 20 सांगितले, सांगायचे 20 आहे. आता माहिती नाही कुठं होतं. सौदा चालू आहे. 6.5ला सौदा होतोय.
मित्रांनो, आता आपण जे राजस्थानी बच्चे दाखवले थोड्या वेळ पहिले, तर एक जणांनी विचारलं की बच्चे आपल्याकडे जगते का म्हणे, तर त्या मुलाने खूप चांगलं उत्तर दिलं, <laughs> जगवणारा पाहिजे म्हणे, सगळं काही जगतं म्हणे. खूप अपेक्षित असं उत्तर दिलेलं आहे त्याने. मित्रांनो, शेळी ही काचेचं भांड असतं. तुम्ही कुठलीही शेळी घ्या, गावरानी असेल, राजस्थानी असेल, कुठलीही असो, शेळीमध्ये मरतूक ही खूप असते, रिस्क असतो बिझनेस कुठलाही असो. आता त्यांनी यांच्याकडनं बच्चे घेतले होते, पण त्यांनी क्वालिटी खूप बदलवली, खूप चेंज केली. तो तुम्हारे घर के बच्चे हो वागड़ू वाले के पास है ना? अभी क्या कान से?
ये 5,000 रुपये का.
हाँ, 5000 रुपये नग.
5.
मित्रांनो, 5000 प्रमाणे बच्चे आहेत. सब नर है क्या?
सब नर है.
अच्छा, कम होगा ना?
वो कमी बताइले एकदम पास.
क्या बात कर रहा है यार,
या दाम 6 नहीं तो 6.5 कर रहे, बस देने वाला 5 से बताइले.
देने वाला 5 बोला है. मोबाईल नंबर बोलू थोड़ा.
76 66 30 90 30.
76 66 30 90 30. धुलिया में गाड़ी कब आती?
गुरुवार के दिन.
गुरुवार के दिन गाडी आती जळगाव चौफुली पे.
जलगाव चौफुली.
मित्रांनो, दर गुरुवारी जळगाव चौफुली गाडी येत असते. तर हे राजस्थानी आणि हे गावरानी यांच्यामध्ये फरक तुम्हाला बघायला भेटेल.